नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी चेतन गोमासे पाटील आपलं स्वागत करतो प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भरपूर उत्पादन देणारे तुर वाण, त्याची वैशिष्ट्ये, कालावधी आणि उत्पादन याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याकडे लवकरात लवकर पोहोचतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं वाण आहे गोदावरी. याची वैशिष्ट्ये आहे मर व वांज रोगात सहनशील असे वाण आहे. कालावधी आहे 160 ते 165 दिवस आणि याचे उत्पादन आहे 19 ते 24 क्विंटल प्रति हेक्टर. नंतरचे वाण आहे फुले तृप्ती. याचे वैशिष्ट्य आहे शेंगा पोखरणारी अळी व शेंगमाशीला सहनशील असे वाण आहे. कालावधी आहे 167 ते 169 दिवस आणि याचे उत्पादन आहे 22 ते 23 क्विंटल प्रति हेक्टर. नंतरचे वाण आहे BDN 716. याचे वैशिष्ट्य आहे मर व वांज रोगात सहनशील असे वाण आहे. कालावधी आहे 165 ते 170 दिवस आणि याचे उत्पादन आहे 18 ते 20 क्विंटल प्रति हेक्टर. नंतर आहे अंकुरचे चारू. याची वैशिष्ट्ये आहे मर रोगात सहनशील असे वाण आहे. नंतर कालावधी आहे 155 ते 165 दिवस आणि याचे उत्पादन आहे 18 ते 20 क्विंटल प्रति हेक्टर. तर शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याकडे लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.